महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
इतना टेरर क्रिएट करो, इतना टेरर क्रिएट करो, इतना टेरर क्रिएट करो कि डर के मारे जैन जैन धर्म छोड़ के हिंदू बनना प्रारंभ कर दें। हिंदू बने, या तो तुम हिंदू बनो या फिर मरने के लिए तैयार हो जाओ।
महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
मुंबईतलं विलेपार्ले येथील पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाडण्यात आलं. मुंबई महापालिकेनं हे मंदिर अनधिकृत असल्याचा दावा करून पाडलं. मंदिर पस्तीस वर्षे ते नव्वद वर्षे जुनं असल्याचं सांगितलं जातं. म्हणजे कोण म्हणतं हे मंदिर पस्तीस वर्षापूर्वीचं आहे, कोण म्हणतं हे नव्वद वर्षापूर्वीचं जुनं आहे. तर मंदिर पाडताना जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप झाला. या घटनेमुळे जैन समुदायामध्ये तीव्र संताप उसळलेला आहे. आंदोलन आणि राजकीय घडामोडींनी त्यानंतर वेग घेतलेला आहे. नेमका हा विषय काय आहे, या पाठीमागची राजकीय गुंतागुंतीची कारणं काय आहेत आणि हा विषय पुढे कशा रीतीने जाण्याची शक्यता आहे, या सगळ्या गोष्टींचा वेध आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. मी विजय चोरमारे आपलं महाराष्ट्र दिनमानमध्ये स्वागत करतो. आपण महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. मुस्लिम, ख्रिश्चन समाजानंतर जैन हा तिसरा अल्पसंख्याक समाज भारतीय जनता पक्षाच्या बुलडोझरच्या कक्षेत आला असल्याचं आता म्हटलं जात आहे. म्हणजे मुंबई महापालिकेनं मंदिराचा काही भाग अवैध असल्याचा दावा केला, कारण तो खेळाच्या मैदानासाठी राखीव जागेवर किंवा दुसऱ्या एका प्रकल्पाच्या जमिनीवर बांधला गेला होता. जैन समाजाला यापूर्वी नोटीस देण्यात आली होती आणि त्यांनी त्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका सुद्धा दाखल केली होती. गुरुवारी सुनावणी होणार असतानाच न्यायालयाचा अंतिम निर्णय येण्याच्या आधीच म्हणजे बुधवारीच महापालिकेनं मंदिर पाडलं. म्हणजे या एकूण सगळ्या प्रकरणातला सगळ्यात वादग्रस्त मुद्दा कुठला आहे, तर उच्च न्यायालयात गुरुवारी निर्णय येणार असताना महापालिकेने ते बुधवारी पाडलं, ते काय का पाडलं असा या संदर्भात मूलभूत प्रश्न आहे. खरं तर पाडकामाच्या दरम्यान जैन समाजाचे काही धार्मिक ग्रंथ आणि त्यांना प्रिय असणाऱ्या पूज्य असणाऱ्या वस्तू रस्त्यावर फेकल्याचा आरोप सुद्धा जैन समाजानं केलेला आहे. त्यामुळं त्यांच्या धार्मिक भावना देखील दुखावल्या. जैन समाजानं त्या संदर्भात तीव्र असंतोष व्यक्त केलेला आहे आणि एकोणीस एप्रिलला हजारो जैनांनी त्या संदर्भात मोर्चा काढला. त्यामध्ये मंदिर तुटा हौसला नाही असे फलक होते. मोर्चात मोठ्या प्रमाणावर महिलांचाही सहभाग होता. महापालिकेनं माफी मागावी मागावी मंदिर पुन्हा बांधावं आणि ज्या अधिकाऱ्यानं या मंदिराच्या पाडकामात पुढाकार घेतला त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी जैन समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. जैन समाजानं पाडकामासंदर्भात घाई आणि पक्षपात झाल्याचा आरोप केलाय, तोच यातला मुख्य आरोप आहे. काहींनी यामागे स्थानिक हॉटेल व्यावसायिकाचा हात असल्याचा आरोप केलाय. या आंदोलनात सगळे पक्षांचे राजकीय नेते सहभागी झाले होते. आत भारतीय जनता पक्षाची सत्ता राज्यात आहे, देशात सुद्धा भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, मुंबई महापालिकेवर आयुक्तांचं राज्य आहे, म्हणजे तिथला कारभार ही भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या नियंत्रणाखाली आहे. तरी सुद्धा मंदिर पाडण्यात आलं आणि त्यानंतर जैन समाजानं आंदोलन उभारल्यावर त्या आंदोलनाला भारतीय जनता पक्षानं पाठिंबा दिला. म्हणजे तुमच्याच राज्यात तुम्ही कुणाविरुद्ध आंदोलन करताय असा प्रश्नही त्यानिमित्तानं समाज माध्यमातून विचारण्यात आला. भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार पराग आळवणी, काँग्रेसचे खासदार वर्षा गायकवाड, शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे अशा सगळ्या नेत्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला होता. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी मंदिर पाडकाम म्हणजे भाजप सरकारचा जैन समाजाविरुद्धचा हल्ला असल्याची टीका केली. आम आदमी पक्षानं सुद्धा भारतीय जनता पक्ष धार्मिक स्थळावर कब्जा करण्याचा कट करीत असल्याचा आरोप केलेला आहे. आता अखिलेश यादव यांनी म्हटलंय की मध्य प्रदेशातल्या शिंगोलीमध्ये जैन साधूंच्यावर एक हिंसक हल्ला झाला. जबलपूरमध्ये एक ऑडिओ लीक झाला ज्यामध्ये भाजपचा एक पदाधिकारी जैन समाजाबद्दल अवमानकारक भाषेत बोलतोय आणि आता मुंबईत हे मंदिर पाडताना मूर्ती ग्रंथांची विटंबना केली. म्हणजे जिथं जिथं भारतीय जनता पक्षाची सरकार आहे तिथं तिथं जैन समाजाला लक्ष्य बनवलं जातंय असा आरोप अखिलेश यादव यांनी केलेला आहे.
अल्पसंख्यकों के लिए, मुसलमान भाइयों के लिए न जाने कितने इन्होंने काम किए। अब जैन वालों का भी नंबर आ गया, बौद्ध वालों का भी नंबर आ गया। आप बताइए, बंबई में क्या जमीन छीनने के लिए नहीं जैन लोग जैन लोगों का मंदिर गिरा दिया आपने? उनकी किताबें जीवंत मानते हैं, जीवन मानते हैं किताबों को, धार्मिक किताबों को उन्होंने बुलडोजर से उड़वा दिया। क्यों? क्योंकि बिल्डर उनके साथ जुड़ा हुआ है। और केवल एक जगह जैन लोग धर्म वालों पर नहीं अटैक हुआ, मध्य प्रदेश में देखिए कितना अटैक हुए। मध्य प्रदेश में मुनियों ने, जिन्होंने सब कुछ छोड़ दिया, उनसे क्या लेना चाहती है बीजेपी? जमीन के अलावा क्या लेना चाहती है?
आता या सगळ्या आंदोलनाच्या दबावामुळे एकोणीस एप्रिलला महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी पाडकामासाठी जबाबदार जे होते ते अधिकारी सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांना निलंबित केलं आहे. महाल महापालिकेनं मंदिर पुन्हा बांधण्याचं आश्वासन दिल्याचा दावा काही मंडळी करतात, पण मंदिर पुन्हा बांधण्याबाबत असं कोणतंही ठाक आश्वास ठोस आश्वासन दिल्याचं किंवा दिलं नसल्याचं सांगितलं जात आहे. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जैन समाजाचे सात आमदार निवडून आले होते. त्यापैकी सहा भारतीय जनता पक्षाचे आणि एका पक्ष आहे.
जैन समाजाचा एकूण महाराष्ट्राच्या राजकारणात काय प्रभाव आहे ते त्यामुळे अधोरेखित होतं. याशिवाय अनेक जागांच्यावर जैन समाज महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. विरोधकांनी ही जी मुंबईतली कारवाई झाली त्या कारवाईला बुलडोजर सरकारची मनमानी कारवाई असं ठरवलं. त्यामुळे धार्मिक आणि सामाजिक तणाव वाढला. मुंबईतल्या जैन मंदिर पाडकामाचा विषय महापालिकेच्या अनधिकृत बांधकामाविरुद्धच्या कारवाईतून सुरू झाला, परंतु तो लवकरच धार्मिक भावनांचा आणि राजकीय हितसंबंधांचा मुद्दा बनला. जैन समाजाच्या आंदोलनानं आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या सहभागानं यास एकूण प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. भाजपला अंतर्गत विरोधाभास आणि विरोधकांच्या टीकेलाही सामोरं जावं लागलं. तर जैन समाजानं आपल्या धार्मिक आणि सामाजिक प्रभावाचा वापर करून एकूण प्रशासनावर, सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. जैन समाज हा कट्टरतेच्या बाबतीत सगळ्यात पुढं असलेला समाज आहे. जैन हा स्वतंत्र धर्म असल्याची त्यांची भावना आहे. मात्र त्याचवेळी जैन धर्म हा हिंदू धर्माचाच भाग असल्याचा दावा हिंदुत्ववादी करतात. त्यावरूनही जैन समाजामध्ये नाराज आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही आमची जैन ही ओळख पुसून हिंदूमध्ये येणार नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मात्र तरीसुद्धा काही घटक जैन हा हिंदू धर्माचाच भाग असल्याचं मानतात. जैन समाजाला हिंदुत्ववादी विचारसरणीची जवळीक वाटत आलेली आहे. सुमारे सहासष्ट टक्के जैन समाजातल्या लोकांचा असा विश्वास आहे की जैन आणि हिंदू धर्मात बरंच साम्य आहे. हा मुद्दा राजकीय बनण्याची काही कारणं आहेत. म्हणजे प्यू रिसर्च सेंटर नावाची एक संशोधन करणारी संस्था आहे. त्यांच्या दोन हजार एकोणीसच्या सर्वेक्षणानुसार सत्तर टक्के जैन समाजातल्या लोकांनी आपण भारतीय जनता पक्षाच्या जवळ असल्याचं सांगितलंय. मी मगाशी म्हटलं की जैन समाजानं सातत्यानं भाजपला पाठिंबा दिला आहे, तर हे इथं अधिकृत संशोधनातूनच समोर आलेला मुद्दा आहे. हा पाठिंबा म्हणजे इतर जे धार्मिक अल्पसंख्य समुदाय आहेत, मुस्लिम, शीख, बौद्ध, ख्रिश्चन, त्यांच्यापेक्षा खूप अधिक आहे. आणि जैन समाजानं दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाचंच समर्थन केले, भारतीय जनता पक्षालाच पाठिंबा दिला आहे. विशेषतः गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांच्या मध्ये जैन समुदायाची लोकसंख्या आणि आर्थिक प्रभाव खूप मोठा आहे. तिथे जैन समाज भाजपच्या पाठीशी राहिल्याचंच दिसून येतं. जैन समाज प्रामुख्यानं उच्च आणि मध्यमवर्गीय आहे. त्यांचा व्यापार, उद्योग आणि आर्थिक क्षेत्रात मोठा प्रभाव आहे. भाजपच्या या आर्थिक धोरणांचा या वर्गाला मोठा फायदा झाला आहे, त्यामुळेही त्यांचा भाजपकडे कल असण्याचं कारण आहे. जैन समाजातील अनेक मोठे व्यावसायिक आणि दानशूर व्यक्तींनी भारतीय जनता पक्षाला भरभरून आर्थिक मदत केली आहे. म्हणजे निवडणूक रोख्या असतील किंवा पक्षाची प्रचार मोहीम असेल, त्या त्यावेळी जैन समाजानं भारतीय जनता पक्षाला प्रचंड मदत केली आहे.
पण मुस्लिम आणि ख्रिश्चनांच्या पाठोपाठ आता जैन समाज भारतीय जनता पक्षाच्या निशाण्यावर आला आहे की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मुस्लिमांच्यावर बुलडोजर चालवताना गंमत पाहणारे जैन आता बुलडोजरच्या कक्षेत आले आहेत असं मानायला किंवा असं मानलं तर ते चुकीचं होणार नाही. बघूया पुढं का पुढं काय होतंय. पण ज्या ज्यावेळी गेल्या दहा बारा वर्षात ज्या ज्यावेळी अल्पसंख्याकांच्यावर हल्ले झाले, हिंसक हल्ले झाले, अल्पसंख्याकांना टार्गेट करण्यात आलं, त्या त्यावेळी म्हणजे प्रचंड मोठा अनेकदा हिंसाचार झालेला असताना सुद्धा अहिंसेचा पुरस्कार करणारा हा जैन समाज तिथं कधीही निषेधासाठी किंवा अल्पसंख्याकांच्या बाजूनं कधीही उभा राहिलेला दिस दिसत नव्हता. आता थेट तो बुलडोजर असेल किंवा हिंसेचं जी दिशा असेल ती थेट जैन समाजाकडे वळलेली आहे. आता बघूया पुढचं राजकारण कसं वळण घेत आहे ते. धन्यवाद.